रानबांबुळी रस्ता.
मित्र हो, यमाचं म्हणजे खड्ड्यांचं साम्राज्य, उपहासात्मक जर बोलायचं तर यमाचं कुटुंब वस्ती, यमाची समूह वस्ती क्रमांक आठ. यमाच्या वस्तीकडे आलो आहे, म्हणजेच खड्ड्याच्या साम्राज्याकडे आलो आहे. लोकेशन आहे आठ नंबरचं आणि तिथे असाच मी चालत जाणार आहे रेल्वे स्टेशनपर्यंत. मध्ये मध्ये आता मीच दमलो आहे व्हिडिओ आणि फोटो काढून. तर इथे एक प्रवासी आहेत, त्यांची इथे ओळख झाली आहे आणि व्हिडिओ शूट करताना बघून त्यांनी थांबलं आहे आणि ते म्हणाले आपल्यालाही वेदना सा मांडायच्या आहेत. एक मिनिट, काय म्हणायचं आहे तुम्हाला या खड्ड्यांसंदर्भात सांगा, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही आता तुम्ही आणि मी आता कुठे उभे आहोत ते सांगा.
रानबांबुळीच्या या ठिकाणी आम्ही आता उभे आहेत आणि आज श रविवार असल्यामुळे आज तिकडं शनिवार बोरस या ठिकाणचा बाजार आहे आणि मी त्या ठिकाणी चाललेलो आहे.
हां हां
मी सुकवाड गावचा सरपंच आहे आणि रोज या रस्त्याने आम्ही रोज ये जा करतो.
हां
त्या रस्त्याची दुर्दशा पाहून असं वाटतं की खड्डा आहे आहे काय रस्ता आहे हे जाणवून आहे जाणवत नाही. आणि जिल्ह्याचं ठिकाण अगदी जवळ आहे, जिल्ह्याचं ठिकाण किंवा ऑफिस, इतर लोक म्हणजे रेल्वे स्टेशन किंवा आपलं हॉस्पिटल या ठिकाणी जाणारे बरेच बरेचसे लोक या ठिकाणी रस्त्याने ये जा करतात. आणि अगदी जिल्ह्याचं ठिकाण असल्यामुळे हे आपले जिल्हा आपले जिल्हा परिषद जवळ असल्यामुळे राजकीय लोक किंवा अनेक शासकीय माणसं या ठिकाणी ये जा करत असतात आणि रस्त्याकडं दुर्लक्ष करत असल्यामुळे ह्या र रस्त्याची कामं केली जातात, पण ती सगळी थूकपट्टीला कामं केली जातात. थूकपट्टीच्या ला माध्यमातून कामं करून सरकारी बिलं काढून पैसे खाऊन रिकामी होतात लोकं. वर वरच्यावर मलमपट्टी करतात. थोडासा पाऊस गेली का लोकांकडे त्यांच्याकडे तक्रार गेली का थोडीशी जसा प्रॉपर रस्ता पाहिजे त्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला रस्त्याचं काम होत नाही. आता ज्या पद्धतीने आता ओरोसला जाण्या रेल्वे स्टेशनकडे जाणारा जो रस्ता आहे तो आता अतिशय सुंदर बनवलेला आहे आणि चांगला आहे कॉन्क्रीटचा रोड. त्याच पद्धतीने ह्या या ठिकाणचे रोड जे आहेत ते कॉन्क्रीटचे व्हावे अशी आमची विनंती आहे आणि ह्या झाले पाहिजे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की एकदा कॉन्क्रीटचा रस्ता एकदाच खर्च झाला तरी तो कायमस्वरूपी मुक्तता देईल.
हो,
तुमच्या बाबतीत घडलेला असा प्रकार कोणाच्या बाबतीत आहे का की खड्ड्यामुळे खड्ड्यामुळे काय प्रसंग
आता ह्या स्पॉ ह्या स्पॉ
ह्या स्पॉटनेच हे दोन
कोणाच्या?
ह्या स्पॉटला मागे एकदा दोन पोरगे या ठिकाणी ऑफ झालेले होते,
ॲक्सिडेंट आहेत.
हां, काय त्यांची नावं वगैरे माहिती आहे?
ॲक्सिडेंट झालेलं होतं. त्यावेळी नावं वगैरे माहीत नाही, ते बेळगावचे होते, कामगार होते आणि आमच्या इकडचे जो मुलं होती ते फोर व्हीलरवाले होते. त्यावेळी या स्पॉटला झालेलं होतं ॲक्सिडेंट.
हां, बरोबर सांगू शकता पॉईंट आहे तो?
हे आता जे आम्ही ठिकाणी आता जे उभे आहोत तिथून बरोबर ना एक शंभर फुटाच्या अंतरावर ॲक्सिडेंट झालेलं होतं तिथे.
हां हां, साधारण कुठे?
ते त्या का ते लाईटचा पोल आहे ना तिथे, त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेलं होतं.
हां ते हां,
ॲक्सिडेंट तर पोरगा मृत्युमुखी व मृत्यू झालेला आहे, त्याने जीव गमावलेला आहे या रस्त्याला.
पण तो कशामुळे झाला?
ॲक्सिडेंटचा खड्ड्यामुळे त्या तेवढेफार खड्डे होते आणि दुपारचा टर्न टर्निंग दुपारचा टायमिंग होता, त्या दुपारच्या टायमिंगमध्ये ॲक्सिडेंट झालेलं या ठिकाणी.
खड्ड्यामुळेच, खड्ड्यामुळे.
आणि आत्ताच झालेलं रानबांबुळीच्या या ठिकाणी हायवेला पण एकदा दिसत नसल्या झाडी वाढल्यामुळे टर्निंग पडला, मोटरसायकलची चुकी होती आणि लक्झरीला आपटून एक पोरगा मृत्युमुखी, तिरोडा यातला पोरगा होता घोगळे म्हणून, तो एक मृत्युमुखी झाला.
वय वय काय होतं त्याचं?
वय अठ्ठावीस वर्षाचा होता. ते आत्ताच झालं एक एक पंधरा दिवसापूर्वी.
ठीक आहे.
हां, धन्यवाद.
आपण तुमची भावना, माझी भावना, सगळ्यांचीच भावना सार्वजनिक बांधकामकडे या विभागाकडे मांडण्यासाठी हा आपण प्रपंच करतोय.
ही अशी आहे. हां,
आपण काय हा व्हिडिओ सामाजिक दृष्टिकोनातून आपण बनवतोय. तुमची वेदना व्यक्त केलात त्याच्याबद्दल धन्यवाद.
thank you.
तर मित्र हो, अशा संतप्त भावना प्रत्येकजण आपल्या व्यक्त करतोय आणि ह्याच्यातून एक चांगली मागणी जी आली आहे ती म्हणजे चांगलीच आहे. ती म्हणजे एकदाच काय तो खर्च होऊ देत शासनाचा, पण कॉन्क्रीटचे रस्ते होऊ देत, हे मनस्ताप नको आहेत लोका लोकांना. आणि आत्ताच बघा ते दोन मुलं गेली, काय ते आणि कोण कामगार होते, कोणत्या राज्यातले होते, कोणत्या प्रांतातले होते, कोणत्या धर्मातले होते आणि कोणत्या जातीतले होते, आपल्याला देणं घेणं काही नाही. ते माणूस होते, ते माणूस होते आणि ते माणूस होते. पण या माणूस आणि माणुसकीचे बळी घेणारे हे खड्डे ठरतायत. मित्र, हा व्हिडिओ कदाचित मोठा होईल, पण शेवटपर्यंत बघा ही खड्ड्याची अवस्था जी आहे ती काय आहे. जवळून दाखवतोय तुम्हाला. व्हिडिओ मध्ये मध्ये पॉज करून घेतोय कारण मोठा व्हिडिओ होणार. बोला ना, या. ओ, काही जण बोलतायत, व्यक्त होत आहेत, काही लांबून व्यक्त होत आहेत, काही जवळून येऊन व्यक्त होत आहेत. ठीक आहे, पण व्यक्त होत आहेत. आता पुन्हा पुन्हा माझा थांबण्याचा स्टॅमिना संपलाय असं म्हटलं तरी चालेल, त्याच्यामुळे हा व्हिडिओ थांबवून थांबवून एकाच स्पॉटला हे सगळं दाखवतोय. म्हणजे प्रत्येक वेळी मी जर थांबून थांबून व्हिडिओ केला तर खूप होतील. हा मी आता चालतोय चालतोय रेल्वे स्टेशनच्या दिशेने मी चालतोय. हा मात्र मी अजिबात थांबवला नाही आहे, नॉनस्टॉप चालू आहे.
आता मगाशीच यापूर्वीच्याच व्हिडिओत रिक्षा व्यावसायिकांनी जी आपली जी खंत मांडली त्याच्यात त्यांचं जे म्हणणं आहे की खड्ड्यांमुळे काय झालं आहे, मेंटेनन्स पण वाढला आहे त्यांचा, असं आहे. हे बघा आता कसे धडपडत धडपडत जावं लागतं आहे. प्रचंड बेकार अवस्था, प्रचंड बेकार अवस्था. बोलतालात बोलतालात खड्ड्यांबद्दल? नाही, बोलून फायद्यासाठी नाही आहे, बोलून क्रांती करण्यासाठी आहे. मी आता ह्या खड्ड्यांसाठी पाच तारीखला उपोषणाला बसतोय, दिसेल त्या खड्ड्यात बसतोय. माझ्याही मुलीच्या बाबतीत हा प्रसंग पडला. आमचा पत्रकार मित्र त्या दिवशी हेमलता ती वारली, माहिती आहे ना, खड्ड्यात हे करून.
हो
त्याच्यामुळे तुमच्या मागे तुमची मुलगी बसली आहे, बरोबर?
हो.
आपण आपल्या मुलीसाठी, आपल्या पत्नीसाठी, आपल्या आईसाठी आणि आपल्या सगळ्यांसाठी हे आपण करतोय. मी पुढे जरा लावा गाडी, दोन मिनटं फक्त. तुमचं पूर्ण नाव सांगा.
दत्तराज केरकर.
हां
ॲक्च्युली मी इथंच आता स्थायिक झालो आहे. मी गोव्याचा ॲक्च्युली.
हां हां
मी इथं घर घेतलं आणि इथंच स्थायिक झालो आहे.
ओके,
पण हे खड्डे जे बुजवतात पण पण बुजवतात ते वरच्यावर, म्हणजे त्यामध्ये म्हणजे त्यांना काहीच हे आधार नसतो आहे.
हां,
पण पैसे घेतात, पण गव्हर्मेंटने त्यांना कायदेशीर काहीतरी करायला पाहिजे ना. म्हणजे हे पुन्हा आणि हे व्हायचे नाही, ओपन व्हायचे नाही. आता एकतर उशीर होतो आहे, गाडीची वाट, आणि वरून म्हणजे सर्व काही, म्हणजे हे गव्हर्मेंटने पूर्वी करायला पाहिजे. गव्हर्मेंट का करत नाही हेच समजत नाही. करतोय ते तात्पुरतं, म्हणजे ते दोन दिवसाच्या वर राहत नाही. जे खड्डे दगड वगैरे घा घालून विझवतात ना, ते किती दिवस राहतात?
बरोबर.
हां, आणि मग आहे तसंच.
हां,
त्याहून हे रस्ते केलेच कशाला हे मी म्हणतोय. पूर्वी <laughs> तरी लोकं चालत जायची, काहीतरी करायची. आता हे रस्ते करून वेळ वाचवण्यासाठी रस्ते केले, पण आता ह्याच्यात आणखी जास्त वेळ जातो आहे आमचा.
वेळ आणि बरेच जीव पण गेले.
जीव पण हे जातातच ना, कारण रात्रीचे कुठं इथं लाईट पण बरोबर नाही आहे, कुठं दिसतंय खड्ड्यात पडून पडून.
हां, बरोबर.
आणि परवा बघ ॲक्सिडेंट पण झाला इथं.
कुठे झाला तो?
तो इथं पाठीमागे आहे.
हां,
म्हणजे तो ॲक्च्युली तो थोडा स्पीडवर होता, कर्ववर, तो ओव्हरटेक करायला गेला आणि ते बस बरोबर आले.
हां हां
पण पण असे काही वाईट प्रसंग यायचे नाही ह्यासाठी गव्हर्मेंटने लोकांसाठी काहीतरी करायला पाहिजे. आता हे बघा बघायला गेलं तर कॉन्ट्रॅक्टरसाठीच गव्हर्मेंट वावरतो असं वाटतं आहे. कारण आता विझवले आहेत बघा, दिसतात दगड घालून, काय फायदा त्याचा?
काय फायदा?
काहीच नाही. वरून
अक्षरशः तारेवरची कसरत. त्या आता गाड्या त्या फ्रेममध्ये दिसत आहेत बघा बाजूच्या, कशा म्हणजे अशा हलत डुलत येत आहेत अक्षरशः.
हो हो हो. म्हणजे गव्हर्मेंटने आता जो एक मध्येच बोलत होते, म्हणजे जो को कोणी रस्ता बनवतो त्याच्यावर त्याचं नाव, कॉन्ट्रॅक्टरचं नाव, त्याचा नंबर हे घालणं आवश्यक आहे.
म्हणजे
तेव्हाच लोकं त्यांना फोन करून विचारू शकतात.
बरोबर
आता काय कोण केला काय, गव्हर्मेंट पण ह्याची काही हे घेत नाही, जबाबदारी घेत नाही. म्हणजे पैसे शेवटी लोकांचेच ना, मग लोकांनाच याचा फायदा नाही तर मग.
बरोबर. तुम्ही पाठी बसली आहे ती तुमची मुलगी आहे म्हणून सांगितलं.
हो हो हो.
तुम्ही ह्या मुलीसाठी आणि पालक म्हणून, वडील म्हणून सगळ्यांच्याच मुलीसाठी काय संदेश देऊ इच्छिता ह्या शासनाला, बांधकाम खात्याला, मी विशेषतः सार्वजनिक बांधकाम खात्याला तुम्ही काय भावना व्यक्त करू इच्छिता?
म्हणजे हेच ना, आता ज्याने हा रस्ता बनवला आहे त्याचा नंबर आणि सर्व काही डिटेल्स तिथं लावायचे, कधी दिला हा कॉन्ट्रॅक्ट, ह्याच्या म्हणजे एक इन्शुरन्स असतं ना, म्हणजे त्याला एक एवढे वर्ष हा चालणार असं काहीतरी लिहिलेलं असायला पाहिजे, व्हॅलिडिटी असायला पाहिजे.
हां, व्हॅलिडिटी काहीतरी असायला पाहिजे. बरोबर
आता काहीच नाही, आज बनवलेला उद्याच रस्त्याला खड्डे पडून, हायवेवर बघितलं ना तिथं हायवेवर पण तेच गती.
बरोबर बरोबर.
आता मी पुण्याहून आला आहे, हा हायवे जो आहे तो पूर्ण खराब आहे, पूर्ण ऑलमोस्ट.
हां, बरोबर
आता किती वर्ष झाला हा हायवे बनवतात, म्हणजे इथल्या कोकणाच्या लोकांसाठी काहीच नाही का आम्हाला? आमचा काही यात हक्क नाही का हे सर्व फॅसिलिटी घेण्यासाठी?
बरोबर बरोबर. आता तुम्ही जो आज मुद्दा जो अजून एक वाढवून हे जो आता तुमच्याशी संवाद साधताना जो निदर्शनास आला, ते तुमची मागणीसुद्धा रास्त वाटते की ज्याने ज्या ठेकेदाराने केलंय त्याचं नाव पाहिजे, तो बोर्ड पाहिजे आणि त्याचा नंबर पाहिजे.
बरोबर. हां, त्याचा फोन नंबर. हां.
म्हणजे प्रशासनाची गरजच नाही, सर्वसामान्य सजग नागरिकच त्याचं काय ते करेल आणि त्याला फोनवर विचारेल.
नाही, शेवटी नागरिकांचेच पैसे ना, मग नागरिकांना त्याचा हे पण असायला पाहिजे, म्हणजे मी पैसे कुठं इन्व्हेस्ट केले त्याचा फायदा काय भेटतोय आम्हाला?
बरोबर. मुळात आपला मुद्दा तोच होता, माझाही मुद्दा तोच होता की तुम्हाला जायला वेळ होतोय, तुम्हाला जास्त थांबवत नाही.
फायदाच नाही. हां हां.
माझाही मुद्दा होतो की आपल्याकडून रोड टॅक्स भरून घेतले जातात, तो पैशाचा हा अपव्ययच करतायत असं माझंही म्हणणं आहे, जसं तुमच्यासारखं.
मग वरून गाडी खड्ड्यात पडून पडून कधी पंक्चर होते.
बरोबर
आता तरी सर्व ट्यूबलाईटच झाले आहे.
बरोबर
असा कट पडतोय की एकदा आणि अक्षरशः एक इंचाचा कट होता, मग तो त्याला आणि कसं काय हे करणार, म्हणजे लोकांचे.
वा बरोबर. या खड्ड्याची समस्या मांडा, या या.
हां, म्हणून
या या या.
म्हणजे सर्व सामान्य लोकांसाठी हा
मी खड्ड्यातच बसतोय पाच तारीखला, तेच ते खड्ड्याच्या वरती असं आहे.
<laughs>
तर एक पालक, एक मुलीचे पालक म्हणून बालकांच्या काळजीपोटी तुम्ही जे मांडलात आणि टेक्निकली मुद्दा मांडलात, मला खरंच चांगलं वाटलं.
पालक
आणि मी जे बसतोय त्याच्यात मी सगळ्यांना एकच प्रश्न विचारतोय, मी बसतोय ते काय चूक नाही ना करत? कारण प्रशासनाला निवेदनं विनंती देऊन काय भागलं नाही आहे. हे निगरगट्ट आपलं शासन आहे. सार्वजनिक बांधकाम खाता हे या मागच्या फ्रेममध्ये एवढं दिसतंय की निगरगट्ट यंत्रणा आपली झाली आहे. त्याच्यामुळे मी खड्ड्यातच बसतोय. तर मी प्रत्येकाला काय विचारतोय, मी खड्ड्यात बसतोय त्या उपोषणाला तुम्ही समर्थनाला त्या खड्ड्यात बसणार की खड्डा बुजवायला येणार? आपल्याला दोन प्रकारच्या कम्युनिटीज पाहिजेत.
ॲक्च्युली ही वेळ यायलाच नको आहे, ही वेळ यायलाच नको आहे असं करण्यासाठी.
हां, नाही, मी त्यांना पाच तारीख दिली आहे, पाच तारीखपर्यंत.
पण काय ह्याच्या व्यतिरिक्त आपण करू काय शकतोय? कारण कुणी मारला, काय झालं, याचं कधी दिला होता, किती ह्याची व्हॅलिडिटी आहे, काहीच नाही, माहीतच नाही लोकांना.
तुमचा एक आमच्या मागणीत हा एक मुद्दा घेतो की जिथे रोड झालेत तिथे त्या ठेकेदाराचे नाव, नंबर पत्त्यासहित असावेत, असं आपण हे करूया, पत्त्यासहित, बरोबर ना?
हो, बरोबर. हां, कारण आमच्या पैशाच्या मोबदल्याला आम्हाला काय भेटतं आहे? काहीच नाही ना. आम्हाला त्यांचा नंबर पण भेटत नाही, कुणी बांधला आहे काय कसं कळणार, त्याला आम्ही कुणाला विचारणार शेवटी.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
मित्र हो, क्लिप मोठी होईल म्हणून दु दुसऱ्या सेकंडरी क्लिपमध्ये हाच विषय पुन्हा घेतो.